एमआयडीसीच्या रासायनिक जलप्रदूषणामुळे बाधित असलेल्या तेरा गावांना ज्याप्रमाणे शासनातर्फे नव्वद टक्के पाणीपट्टी माफ केली जाते त्याच धर्तीवर खाडीपट्ट्यातील अली- पलीकडच्या तीरावरील उर्वरित गावांची पाणीपट्टी सुद्धा माफ करण्यासाठी येत्या अधिवेशनात प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महाड तालुक्यातील टोळ बुद्रुकमधल्या विकास कामाच्या भूमिपूजना सोहळ्यानिमित्तानं आले असताना ग्रामस्थांना दिले. शुक्रवारी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला शिवसेना वहूर पंचायत समिती गणतर्फे महाड तालुक्यातील टोळ बुद्रुक मोहल्लामध्ये तलाव सुशोभीकरण कामाच्या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन केलेलं होतं. या कामासाठी मंत्री गोगावले दाखल होताच ग्रामस्थांच्या वतीनं खालबुजा, फटाक्यांच्या आतषबाजी आणि पुष्पवृष्टी करत त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं.
तुम्हाला मी सगळ्यांना आता आमचा एकनाथ सुकुम आलेला आहे आणि तुम्हाला सगळ्यांना हां जे महत्त्वाचं आहे तुझ्या म्हणजे ज्या आम्ही पलीकडे तेरा गावांना पाणीपट्टी नव्वद टक्के माफ केलेली आहे. एम I D C नव्वद टक्के पाणीपट्टी भरते आणि दहा टक्के फक्त ग्रामस्थांनी भरायचे. म्हणजे समजा एक हजार रुपयाची पाणीपट्टी आली तर शंभर रुपये तुम्ही भरायचे आणि नऊशे रुपये आम्ही शासन भरणार. तर अशा प्रकारे खरं म्हणजे हे मागेच होणं गरजेचं होतं, परंतु आता ते आम्हाला करावं लागणार आहे. आणि आम्ही ज्या खाडीपट्ट्याच्या किनाऱ्यावर होती कोकऱ्यापर्यंतची जी सगळी गावं आहेत त्यांना सगळ्यांना ज्याप्रमाणे पलीकडच्या गावांना आम्ही पाणीपट्टी नव्वद टक्के माफ केलेली आहे तशी तुमचीही नव्वद टक्के पाणीपट्टी माफ करून देण्यासाठी तुम्हाला एकदा मुंबईला यावं लागेल. मग तुमची मीटिंग मी मंत्र्यांजवळ आणि त्या अधिकाऱ्यांजवळ घेतो. आता तीन तारखेपासून अधिवेशन चालू आहे, त्यामधला पिरियड एक द्या, मी टायमिंग घेतो आणि तुम्ही एक दहा पंधरा लोक ह्या खाडीपट्ट्यातली इकडच्या बाजूची या मीटिंग करून त्याच्यामध्ये फैसला करून टाकू. म्हणजे असो, आता पक्षप्रवेश करणार तर पुन्हा एकदा स्वागत करतो. दोन तारखेला रे. आता दोन तारखेपासून तुमचा पवित्र रमजान महिना सुरू होतोय, तर आता उद्या एकच दिवस बाकी आहे, त्याच्या पण तुम्हाला आता शुभेच्छा देतो. आणि हं. दोन तारखेला आमचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि या देशाचे सुप्रीम कोर्टाचे जज आणि मुंबईच्या हायकोर्टाचे जज येणार आहेत. आपल्या महाडला आपण एस टी त्यांच्या तिथे बाजूला एक हे कोर्टाची इमारतचं काम करतोय, त्याचा भूमिपूजन समारंभ हा त्या दिवशी आहे आणि त्यासाठी येणार आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी यावं. आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा मनापासून धन्यवाद. परंतु तुम्ही मंडळींनी वाट पाहिली की ह्या वेळेला भरत शेठ निवडून येतात का नाही म्हणून तुम्ही वाट बघत आहात. अरे हनीफ कुठे गेला? हनीफ घरी गेलाय का? का त्याला काय अडचण आली काय?
हे मध्ये मध्ये यार.
भावाला पाठवला. तर मंडळी, माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या मुस्लिम बांधवांना, आम्ही कधी दुजाभाव करत नाही, केला पण नाही, पुढेही करण्याचं कधी मनात नाही आमच्या. परंतु तुम्हा लोकांना समजणं गरजेचं आहे की ज्या ज्या वेळेला तुम्हा लोकांना इतर आमदारांनी किंवा कोणी वेगवेगळे काही शब्दरचना वापरली त्यावेळेला आम्ही तुम्हाला सामोरं गेलो आणि आम्ही सगळ्यांना सांगितलं की गेल्या पंधरा वर्ष आपण आमदार आहे, एकही कुठली भानगड नाही आपल्या आपसामध्ये, आम्ही कामच करत राहिलो आणि म्हणून लोकांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार वेळेला आम्हाला निवडून दिलं. त्याबद्दल मी पहिलं तुमचं सगळ्यांचा आभार मानतो, कारण चौथ्या वेळेला निवडून दिलं म्हणून मी मंत्री झालो आणि आज मंत्री म्हणून आज या मोहल्ल्यामध्ये आलेलो आहे. खरं म्हणजे हे काम संघर्षमय वातावरणामधूनच मंजूर केलं आपण आणि देत असताना काही थोडा संघर्ष झाला, पण त्यातून चांगलं घडतंय. म्हणजे जी तुम्हाला नळ पाणी पुरवठा योजना या संपूर्ण ग्रामपंचायतीला दिली ना आपण, टोळ आणि दाभोळ म्हणजे तुमच्या तिथपर्यंत कोकऱ्यापर्यंत, म्हणजे एक कोटी नाही, दोन कोटी नाही, बारा कोटी रुपये. म्हणजे थोडंसं आत्मचिंतन करायला पाहिजे तुमच्या लोकांनी. ज्यावेळेला हा समोरचा रस्ता खराब झाला त्यावेळेला पण आपण साडेसहा किलोमीटरचा रस्ता किती पैसे टाकले होते? चार साडेचार कोटी रुपये आपण तेव्हा आता परत खराब होत चाललाय, आता परत आम्हालाच करायला पाहिजे.
पण तुम्ही आता ती दुरुस्ती केलात का नाही?
तर मंडळी, या भागातली, या विभागातली, या गावातली, वाडीतली, वस्तीवरची जवळजवळ सगळी कामं आपण करतोय.
आता काय उद्या करणार? फक्त आम्हाला विनाकारणच पाणी नाही भेटणार.
आम्ही काय तुमच्याकडे मागतोय?
हो, पण आज दिवसभर सकाळपासून बंद होता ना, मग आता केलं का नाही?
पाच वर्षातनं एकदा आशीर्वाद. बाकी तुम्हाला कोणावर काय प्रसंग आला, कोणावरती अडीअडचण आली, कोण आजारी असलं तरी आम्ही सगळे व्यासपीठावर असणारी मंडळी तुमच्यासोबत असतो.
आता थोडी काय तुमच्या आम्ही आमच्या लोकांना किती त्रास द्यायचा, तुमच्या लोकांना करत नाही.
आम्ही कधी तू कुठल्या जातीचाच, कुठल्या धर्माचाच कधी पाहत नाही. आम्ही माणूस आहे एवढं आम्ही समजतो. आणि म्हणून आज हा जो पक्षप्रवेश होणार आहे हा एक वेगळ्या प्रकारचा याचा मेसेज जाणार आहे. कारण आम्ही या संपूर्ण महाड, माणगाव आणि पोलादपूर जेवढे जेवढे मूल्य आहेत त्या सगळ्या मूल्यातल्या लोकांना जेवढं शक्य आहे तेवढं सहकार्य करायचा आम्ही प्रयत्न करतो. तेव्हा आम्ही कधी मागं पुढं पाहत नाही आहे. म्हणून सोयब पाचकर पाचकर सारखा आमचा एक कार्यकर्ता आम्ही पंचायत समितीला निवडून आणून त्याला उपसभापती केला, तेव्हा ती ओपनची सीट होती, पण आम्ही कधी तो दुजाभाव केला नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आज जो प्रवेश करताय हा तुमच्या आयुष्याला आणि या भागातल्या विभागाला एक वेगळी कलाटणी देणारा असणार आहे. कारण तुमच्या मनामध्ये जे काय शंका कुशंका त्या सगळ्या काढून टाका, कारण आमच्याकडनं चुकीचं कधी होणार नाही आणि आमचे कार्यकर्ते कधी करणार नाही. आणि म्हणून समीर सारखा आमचा कार्यकर्ता, अहमदभाईंसारखी एवढी जुनी माणसं, गेले चाळीस वर्ष काँग्रेसच्या सोबत काम करणारी मंडळी आज का त्यांनी विचार केला, त्याला विचारा किंवा तुम्ही का विचार केलात म्हणून. आणि म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही पाच वर्षातून एकदा आम्हाला मदत करायची आहे. मध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला एकदा आणि एकदा ग्रामपंचायत खासदार, बस हे पाच वर्षातून पाच वर्षातले सगळे दिवस आम्ही तुमच्या सोबत असणार आहोत. लक्षात ठेवा, यात कुठेही कमी पडू दिलं जाणार नाही. आज सरपंचही त्यांच्या सगळ्या लोकांना घेऊन प्रवेश करण्याच्या तयारीमध्ये चर्चा चालू आहे. आमचा राजा आहे, मालप आहे, आमचा पांडू, या सगळ्या मंडळींशी चर्चा चालू आहे आणि ते पण होईल. मंडळी, कोण आमदार आहे खिशातले पैसे टाकून गेली पाच वर्ष त्यांना फिल्टरचं पाणी देतो रे ना आपण, फिल्टरचं पिण्याचं पाणी आम्ही देतो. आणि आता जी बारा कोटीची योजना आपण घेतले तिला फिल्टर प्लांट सहित तुम्हाला देतोय. म्हणजे तुम्हाला कोणालाही अस्वच्छ पाणी मिळणार नाही, तुम्हाला फिल्ट्रेशन करून डायरेक्ट तुम्ही ते पाणी पिऊ शकता. अशा प्रकारचं आता पलीकडे पण बत्तीस कोटीची योजना, बत्तीस ना रे, खैऱ्याची बत्तीस कोटीची योजना फिल्टर सहित आम्ही त्यांना दिलेली आहे. तर मंडळी, दासगावची आणि वहूर ही पंधरा कोटी ना, सतराकडे गेली का, सतराकडे गेली, त्यांना पण आपण वरच्या टोकाला. आणि नंतर या तुमच्या सगळ्यांसाठी एक दासगावमध्ये कुठला राहुल तो खोंडा तुझा, वांद्रे कोणता तो खोंडा आहे, तिथं एक आमचा तलाव, आपला बंधारा मोठा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला या पाच सहा ग्रामपंचायतींना चांगल्या प्रकारचं पाणी मिळेल अशा प्रकारचं आमचं नियोजन चालू आहे. हा.